बदलापूर पश्चिम परिसरात राहणाऱ्या शिक्षकेची पंजाबमधील एका व्यक्तीने प्रेमाच्या नावाखाली फसवणूक केली असल्याचा प्रकार समोर आला आहे. इंस्टाग्रामवर पंजाबमध्ये राहणारा विजयकुमार भट्टी आणि बदलापूर पश्चिम परिसरात राहणारी शिक्षक पेशा असलेली महिला यांची मैत्री झाली. त्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि दोघांनी एका ब्राह्मणांच्या साक्षीने मंदिरात लग्न केले. परंतु विजयकुमार भट्टी याच्या पंजाब येथे राहत असलेल्या पत्नीने या शिक्षक पेशा असलेल्या महिलेला फोन करून आपण विजयकुमार भट्टी याची पत्नी असल्याचे सांगितले. त्यावेळी आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्याने या शिक्षकेने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली. पोलिसांनी विजयकुमार भट्टी याला पंजाबमधून अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास बदलापूर पश्चिम पोलीस करत आहेत.
या गुन्ह्यातील फिर्यादी जे आहेत हे आपल्या एका शाळेमध्ये शिक्षिका आहेत आणि त्यांचे कसं झालं, इंस्टाग्रामवरून ओळख झाली. त्यांचं लग्न झालं नव्हतं, पण वय वाढत गेलं तसं त्या पुढं मॅरेज ब्युरोवर सर्च करत करत इंस्टाग्रामवरून एका व्यक्तीची ओळख झाली. तो व्यक्ती होता पंजाबचा, त्याचं नाव आहे विजयकुमार लालचंद भट्टी. आणि मग त्यांना काय झालं, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यात प्रपोज केलं गेलं. मग एका ठिकाणी बामणाकडे जाऊन त्यांनी फक्त हार घातले आणि लग्न झालं असं झालं. मग मुलगी आईबरोबर राहायची, त्या मॅडम राहायच्या. नंतर त्यांनी मग लग्न झाल्यानंतर दुसऱ्या एका फ्लॅटमध्ये राहायचे. मग हा परत पंजाबला जायला लागला मध्ये 4-5 महिन्यांनी. गेल्यानंतर 2-2 महिने येत नसायचा. मग आपल्या फिर्यादी त्रास व्हायला लागला त्यांना, काय येत नाही, काय येत नाही. मग ज्यावेळी फोन होईल त्यावेळी त्याचं सारखं बिहेवियर कसं होतं की तो काहीतरी खोटं सांगतोय हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पाठपुरावा केला. तर एक दिवस असं काय झालं की हा जो भट्टी आरोपी आहे स्वतः पत्नीनंच त्याच्या फोन केला आणि ती पत्नी म्हणली की माझं हिच्यावर लग्न झालेलं आहे आणि मला 4 मुलं आहेत. त्यावेळी आपल्या फिर्यादीला कळालं की आपली ही फसवणूक झालेली आहे. आणि मग त्यावेळी आपल्याकडे आले, त्या गुन्हा दाखल केला, तांत्रिक तपास आपण केला, टेक्निकल एव्हिडन्स गोळा केले, ॲनालिसिस केले CDR analysis करून आणि जाऊन तिकडून पंजाबमधून त्याला आरोपीला पकडलेला आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.